त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा, आवडली लाईक शेअर नक्की करा. तर सगळ्यात पहिले आपण इथे पुऱ्यांचं पीठ मळून घेऊ, म्हणजे बाकीची तयारी होईपर्यंत पीठ थोडंसं भिजलं जातं. एक वाटी रवा घेतलेला आहे, अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे आणि कोमट पाणी घालायचं आहे आणि रवा आपल्याला थोडासा हलवून घ्यायचा. आता कोमट पाणी का घातलेलं आहे तर कोमट पाण्यामध्ये ना रवा पटकन विरघळला जातो, म्हणून मी इथे कोमट पाणी घातलेलं आहे. आणि त्यानंतर ना आपल्याला यामध्ये गव्हाचं पीठ घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. पुऱ्यांसाठी मळतोय त्यामुळे पीठ आपल्याला थोडंसं घट्टसर मळायचं आहे. घट्ट मळल्यामुळे काय होतं, पुरी तेलकट होत नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे पुरी चांगली टम फुगली जाते. पीठ मळून झालेले झाकून साईडला ठेवू. आता इथे आपण भज्यांसाठी पीठ घालून साईडला ठेवणार आहे, म्हणजे जरासं भज्यांचं पीठ भिजतं. उभा कांदा चिरून घेतलेला आहे, कांदा हाताने मोकळा करायचा आहे. थोडी कोथिंबीर, कढीपत्ता, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. अर्धा लिंबू भजी करताना नेहमी पिठामध्ये घालायचं, म्हणजे काय होतं भजी तेलकट होत नाही आहे. त्यानंतर ना आपल्याला यामध्ये पांढरं तीळ घालायचं आहे, ओवा घालायचा आहे, थोडीशी हळद, हिंग आणि लाल तिखट घालायचं आहे. चवीप्रमाणे आपण यामध्ये मीठ घालून हे सगळं आपण इथे चांगलं मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि नंतर ना आपल्याला यामध्ये पीठ घालायचं आहे. आता आपण हे ना पीठ आपण डायरेक्ट आता मसाला चोळून घेतला कांद्याला की आपण घालून घेणार आहे, कारण आपण पीठसुद्धा थोड्या वेळ बाकीची तयारी होतवर भिजतं, म्हणजे त्याला ओलसरपणा येतो. तर इथे काय करायचं आहे, थोडं थोडं पीठ घालून आपल्याला कांद्यामध्ये पीठ हलवून घ्यायचं आहे. इथे पीठ जास्त घालायचं नाही आहे, तर कांद्याची भजी बनवते त्यामुळे कांद्याचं प्रमाण हे पिठापेक्षा थोडंसं जास्त ठेवायचं. आता जसं जसं बसेल तसं तसं आपण हे पीठ इथे मळून घेतलेलं आहे. आता जरी हे पीठ तुम्हाला घट्टसर वाटत असेल तरी आपण इथे भिजायला हे पीठ ठेवणार आहे. कांद्याला पाणी सुटतं नंतर ना आणि पीठ तेव्हा ओलसर होणार आहे. पीठ घालून साईडला ठेवले भाज्यांचं. आता आपण छोले शिजायला लावू. तर इथे मी रात्रीचे छोले भिजत घातले होते. त्यानंतर ना स्वच्छ धुवून घ्यायचं. एक चमचा चहापत्तीचं पाणी इथे उकळून घेतलेलं आहे, तमालपत्र घातलेले आहे आणि खडा मसाला असा आपल्या एखाद्या पुचुंडीमध्ये बांधून तो आपल्याला याच्यामध्ये ठेवायचा. आता याच्यामध्ये का ठेवायचा तर फक्त त्याचा जो अर्क असतो तोच त्या पाण्यामध्ये फ्लेवर उतरला पाहिजे. नंतर ना ही पुचुंडी आपण काढून घ्यायला आपल्याला सोपी पडते. कुकरला शिजायला लावले तोपर्यंत आपण इथे ग्रेव्ही करून घेणार आहे. टोमॅटो कांदा घेतलेला आहे, आलं घेतलेलं आहे, हिरव्या मिरच्या दोन, कोथिंबीरचे दांडे घेतलेले, लसूण घेतलेला आहे आणि दहा पंधरा काजू इथे घेतलेले. एक चमचा मीठ घालायचं आहे आपल्याला.
आणि थोडंसं यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आणि हे चांगलं आपल्याला इथे शिजवून घ्यायचं आहे. किंवा तुम्ही तेलामध्ये परतलं तरी चालतं किंवा पाणी घालून तुम्ही शिजवून घेतलं तरी चालतं. आता आपल्याला एक पळीभर तेल घातलेले, गॅस मोठा ठेवायचा आणि मोठ्या गॅसवरती हे शिजवून घ्यायचं. शिजवून घेतलं की एका ताटामध्ये आपल्याला मसाला गार करायला ठेवायचा आहे. तोपर्यंत तुम्ही इथे बघू शकताय छोले जे आहे ना ते आपले शिजले गेलेले. आता जो खडा मसाला आपण पुचुंडीमध्ये बांधून ठेवला होता ना तो आपल्याला इथे काढून घ्यायचा आहे. अगदी तमालपत्र सकट आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. आणि हा खडा मसाला आपल्याला फेकून द्यायचा नाही, तर हा मसाल्याच्या वाटणामध्ये असं घालून द्यायचा, म्हणजे खडा मसाला वाटणामध्ये वाटला जातो. त्यानंतर ना अगदी पाणी घालून आपल्याला मसाला चांगला ग्रेव्ही आपल्याला बारीक अशी ग्रेव्ही करून घ्यायची. तर इथे तुम्ही बघू शकता ही झाली आपली ग्रेव्ही बनवून तयार. आता डायरेक्ट आपण तडका देणार आहे. जिरी मोहरीचा काही फोडणी द्यायची नाही. छोले बनवताना आपल्याला जिरी मोहरीची फोडणी अजिबात द्यायची नसते. तर इथे पळीभर तेल घातलेले आहे. कांदा एक मी मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा तेलामध्ये चांगला भाजून घ्यायचा. हळद, हिंग, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, धने पावडर, गरम मसाला, मिक्स मसाला आणि दोन चमचे छोले मसाला घालून घ्यायचा आहे. कोथिंबीर घालायची आहे. तेलामध्ये चांगला हलवून घ्यायचा आणि नंतर ना केलेलं वाटण आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं. आता वाटण घालून घेतलं की आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आणि नंतर ना असं आवश्यकता वाटली की आपल्याला ते खूप घट्ट आहे, थोडंसं पातळ करायचं, तर पाणी घालून हलवायचं आणि झाकण ठेवून आपल्याला दहा मिनिटभर चांगलं ते आपल्याला शिजवून घ्यायचं. जोपर्यंत मसाला तुमचा तेल सोडत नाही तोपर्यंत तुम्हाला मसाला चांगला शिजवून घ्यायचा. नंतर ना आपल्याला यामध्ये छोले घालून घ्यायचे. व्यवस्थित मसाला आपल्याला हलवून घ्यायचा, जास्त पातळ बनवायचे नाही, जास्त घट्टही बनवायचे नाही. तर या पद्धतीने आपल्याला छोले इथे बनवून घ्यायचे. नंतर ना एक चांगली दणदणून एक उकळी काढायची आणि उकळी उकळी आली की दहा पंधरा मिनटं छोले बारीक गॅसवरती उकळतेच ठेवायचे, झाकण वगैरे काही ठेवायचं नाही, म्हणजे मसाला चांगला तेल सोडतो आणि चांगला कलर येतो. तर इथे तुम्ही बघू शकता किती तेल मस्त सोडलेले आहे आणि कलरसुद्धा छोल्यांना छान आलेला आहे. छोले आपले बनवून झालेले आहे. आता आपण जिरा राईस बनवून घेणार आहे. कढईमध्ये मी पाणी ठेवलेले आहे. खडा मसाला घालून घ्यायचा आहे, मीठ घालायचं आहे, एक चमचा तेल घालायचं आहे, पाणी व्यवस्थित ढवळून घ्यायचं आणि पाण्याला उकळी येईपर्यंत इथे एक वाटी मी बासमती तांदूळ घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घ्यायचा. आता पाणी गरम झालं की मग आपल्याला त्यामध्ये अर्धा लिंबू पिळायचा. लिंबामुळे काय होतं, भात मोकळा सुटसुटीत होतो, चिकट अजिबात होत नाही आणि भाताचा कलर जो आहे ना तो पांढरा शुभ्र असा राहतो. कारण खडे मसाले घातले की थोडासा भात पिवळसर दिसतो, पण लिंबामुळे तो तसा दिसत नाही. एक झाकण ठेवून एक उकळी काढायची आहे आणि नंतर ना आपल्याला पाच सहा मिनिट भात इथे वाफेवरती असा सत्तर ऐंशी टक्के आपल्याला शिजवून घ्यायचा. म्हणजे भाताला थोडासा असा कचवटपणा किंवा बाहुली राहिली पाहिजे असा आपल्याला तो इथे शिजवून घ्यायचा. शिजल्याच्या नंतर ना आपल्याला गाळणी घ्यायची आणि गाळणीमधून आपल्याला भात असा वेळून त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि थोडा वेळ आपल्याला असंच तो झाकून ठेवायचा. साधारणतः दहा पंधरा मिनटं भात चांगला असा मुरतो, थोडासा कचवटपणा राहिलेला असतो तो सुद्धा शिजला जातो. आता आपल्याला तडका देऊन घ्यायचा आहे. तर दोन पळ्या आपल्याला तेल घालायचं आहे, जिरी घालायची आहे, हिंग घालायचा आहे आणि यामध्ये आपल्याला शिजवलेला भात घालून घ्यायचा. भरपूर अशी आपल्याला यामध्ये जिरी घालायची, कारण जिरा राईस म्हटलं ना की जिरी आणि कोथिंबीर यामध्ये भरपूर घातली जाते. थोडंसं झाकण ठेवून आपल्याला वाफ देऊन घ्यायची आणि सगळ्या शेवटी आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आणि कोथिंबीर मात्र ना सगळ्या शेवटी घालायची, अगोदर कोथिंबीर अजिबात घालायची नाही, सगळ्या शेवटी घालायची. म्हणजे कोथिंबीरचा कलर बदलत नाही आणि कोथिंबीर हिरवीगार राहते. तर मोकळा सुटसुटीत आपला जिरा राईस बनवून झालेला आहे. इथे बघू शकताय, जेव्हा आपण पीठ खलवलं तेव्हा खूप राट असं भाज्यांचं पीठ वाटत होतं, पण आता आपण भिजायला ठेवल्यामुळे कांद्याला असं जरासं पाणी सुटतं, ओलसरपणा होतो आणि पीठ बरोबर आपल्याला पाहिजे तसं तयार होतं. आता यामध्ये आपल्याला चमच्याभर गरम तेल घालून परत एकदा खलवून घ्यायचं आणि कुरकुरीत अशी भजी तळून घ्यायची. कांदा भजी तळताना शक्यतो तेल तापून घ्यायचं आणि मिडियम गॅसवरती ही भजी आपल्याला तळून घ्यायची. म्हणजे काय होतं, भजी चांगली कुरकुरीत तळली जातात, खुसखुशीत होतात आणि दुसरी गोष्ट म्हणजे भजी काळपट वगैरे होत नाही किंवा कच्ची अजिबात राहत नाही. तर इथे बघू शकता या पद्धतीने आपण इथे भजी तळून घेतलेले. शक्यतो कांदा भजी जशी पाहिजे तशीच तळून घ्या, तळून ठेवू नका, नंतर ना हिवा पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे ते लगेच नरम पडतात. तर इथे आता आपण पुऱ्या करून घेणार आहे. पीठ बघू शकताय छान किती घट्टसर असं आपण मळलं होतं, पण किती मस्त असं ते सॉफ्ट झालेलं आहे. आता आपण डायरेक्ट एक चपाती लाटून घेणार आहे. नेहमीची चपाती लाटतो अगदी तशीच लाटायची आहे.
फक्त नेहमीच्या चपातीपेक्षा आपल्याला थोडीशी ती जाड लाटून घ्यायची आणि नंतरनं आपल्याला एखाद्या वाटीने वगैरे पुरी अशी कट करायची, म्हणजे काय होतं एकसारखी पुरी होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पुरी करून ठेवायची नाही, तर केली का लगेच तळून घ्यायची. म्हणजे करून ठेवली ना की पुरी सुकली जाते, पीठ असं वातड होतं, मग पुरी आपली फुगत नाही किंवा तेल पिते किंवा कडक होते. त्यामुळे काय करायचं, पुरी केली की लगेच तळून घ्यायची, म्हणजे चांगली सॉफ्ट अशी होते, चांगली फुगते आणि की मऊ राहते, मऊ लुसलुशीत राहते, तेलकट वगैरे काहीच होत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता छान आपल्या अशा पुऱ्या इथे बनवून तयार झालेल्या आहे. आता आपण बनवूया थाळी. एखादा गोडाचा पदार्थ उपवास सोडताना थाळीमध्ये लागतोच. उपवासाच्या ताटामध्ये एखादा गोडाचा पदार्थ मग आपण काही बनवतो, शिरा बनवतो, बासुंदी बनवतो. इथे मी श्रीखंड विकतचं आणलेले, छान छोले, कुरकुरीत भजी, जिरा राईस आणि टम फुगलेली पुरी असा मेनू आपण इथे बनवून घेऊ.